काय करायचं?
तू पण आहे, सगळे मिळत नाही. ओके, नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. पहिली वेळ आज मी राकेशकडे आलो आहे. तर राकेश आणि माझी ओळख जवळजवळ 2 ते 3 वर्षाची आहे. बरेचसे मित्र म्हणत होते राकेश पुढे गेला, मला खूप आनंद झाला. का पुढे गेला? मेहनतीने पुढे गेला, कारण एवढी त्याची मेहनत आहे. मी स्वतः अनुभवलं आहे. आता आज मी 2 दिवस त्याच्याबरोबर आहे इथे. तर मित्रांनो, आज कॅम्पिंगसाठी त्याने पण आग्रह केला, 2 वर्ष मला बोलवत होता की दादा या, काका या. तर आज मला वेळ मिळाला, कारण मी गावी जास्त असतो आणि मी व्हिडिओ बनवतो म्हणजे टाईमपाससाठी, म्हणजे स्वतःचा टाईमपास. मला काय तसं एवढं हे नव्हतं, पण लोकांना असं पसंत पडली की दादा व्हिडिओ बनवा, म्हणून मी व्हिडिओ बनवतो. तर आज मी राकेशकडे आलो आहे. आज कॅम्पिंग बघूया काय करतो, टेंट कसा लावतो तो मी सर्व बघतो. आणि त्यानंतर तुम्हाला मित्रांनो नक्की हा पाठीमागे दिसतोय तो सुद्धा व्हिडिओ बनवतोय. कोण? हा निनाद आहे, राकेश आहे. तसंच प्रत्येकाने मी एकच ठरवलं आहे, सर्वांना सपोर्ट करायचा. हे आपण छोटे मोठे यूट्यूबर आहोत.
आणि काकाने आहे ना मला एवढा सपोर्ट केला आहे. जेव्हा माझे 150 काहीतरी फॉलोअर्स होते, सबस्क्रायबर, तेव्हा काका मला भरपूर समजावायचे की राकेश थंबनेल असा बनव, व्हिडिओ असे टाक पाहिजे, टायटल असा पाहिजे. सगळ्या गोष्टी मी काकांकडून शिकलो आणि त्यांच्यामुळं आजपर्यंत बोलले तर त्यांच्यामुळे इथपर्यंत आहे मी.
तर मित्रांनो, मी एक जो मार्ग पकडला की सपोर्ट करणं छोट्या मोठ्या यूट्यूबरना, आणि त्याचबरोबर तुम्ही पण सपोर्ट करा, कारण का कोण मागे नाही राहिलं पाहिजे. हा राकेशला पण मी समजावून सांगितलं, हा निनाद आहे यूट्यूबर, त्याला पण समजून सांगितलं. जर आपल्याकडे कोण आलं तर त्याला मार्गदर्शन करायचं काम आपलं आहे. कोणाला नाही कळलं, कोण अडचणीत आलं, ज्याचं मोनो चॅनल आहे आणि त्याला कळत नाही मोनो चॅनल झालं आहे आणि पुढे काय करायचं, त्यांना आपण सर्वांनी सपोर्ट करायचा आहे, हे सर्वांना सांगून ठेवलं आहे. आणि मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडणार आहे. आणि फर्स्ट टाईम माझा कॅम्पिंगचा हा व्हिडिओ आहे, फर्स्ट टाईम आहे.
व्हिडिओ असणार फर्स्ट टाईम. आणि काकांना एवढ्या भयानक जागी घेऊन आलो ना, म्हणजे पूर्ण जंगल बघू शकता बाहेर, पाठीमागे नदी आहे मोठी आणि ह्या साईडला पण नदी आहे.
हो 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 हा
केशव काका, तुम्हाला कसं वाटतं इकडे येऊन?
खूप छान वाटतंय, भयानक अनुभव येणार आहे आज. रात्रभर बघायचे काय काय अनुभव येतो.
हा पूर्ण रात्रभर आम्ही आज राहणार आहे.
आज रात्रभर थांबणार आहे, उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत.
रात्रभर 7 वाजेपर्यंत.
हो हो हो. तर ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा.
तर
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
पहिला टेंट लावून घेऊ नाही काका?
हो हो. तर आता मी टेंट कसा लावतो, कारण हुशार माणूस आहे, त्याला यातलं सगळं माहिती आहे.
हो,
आता बघूया कसा लावतो ते, मी दाखवतो कसा लावतो तो.
टेंट वगैरे लावून घेऊ
तुम्ही ते स्टँडला लावा.
इकडे बघा, ही पूर्ण तयारी चालली आहे आता. राकेश, निनाद आणि आमचा मित्र केशव पांचा. टेंट कसा लावतो तो बघूया आपण. किती सामान आहे बघा. निनाद, तुझा पण आणलायस का? अच्छा, ठीक आहे. हे याच्यावर त्यात रात्र, आता रात्रीचं जेवण, त्यासाठी मी येता वेळी ती लाकडं आणली ना ते जेवणासाठी. आणि बघा जंगल बघा काय आहे. आता आम्ही चौघेजणच असणार आहे त्याच्यामध्ये. सुंदर अशी नदी वाहते आणि नदीच्या बीचोबीच मधीच आम्ही घेतलं आहे. लागतोय हा इकडे निनादचा लागला. आता आम्ही दोघे दोघे राहणार. कुत्र्याला काय भेटलं बघ रे, मासे मिळाले की काय? म्हटलं कुत्र्याला काय मासे मिळाले की काय? ओके ओके, असं आहे का याचा इकडे? हां हां, इथून घ्यायचं आहे.
ह्याच्यामध्ये का?
तर मित्रांनो टेंट वगैरे सर्व लावून झाले आणि आता याच्यानंतर दिवस आहे, अजून दिसतंय थोडंफार, पण इकडचं सौंदर्य, निसर्ग म्हणजे काय आहे ते आपण जाऊन बघून येऊया. कारण का दिसतंय तोपर्यंत, रात्र झाल्यावर काय आपल्याला बरोबर दिसणार नाही. तर चला तर आपण पुढे चालू करूया व्हिडिओ.
जाऊया.
कारण असे धबधबे आहेत ना वरती, चांगले चांगले धबधबे आहेत आणि जो बोलू शकतो म्हणजे सगळ्या लोकांना आवडेल असा धबधबा आहे तो. पण एवढ्या आपल्या नदीच्या कुशीत लपला आहे तो, ते आपण तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू आपण तो. जर याचा असेल तर नक्की आपल्या चॅनलला कमेंट करून सांगा, तर आपण तुम्हाला इकडे घेऊन येऊ शकतो.
हो, ओके. कसं वाटलं बघ सर? बघा किती छान वाटतंय बघा. दोन आहे देखील धबधबा. कसं वाटतंय आहे की नाही? एकदम मस्त. म्हणून म्हटलं आज काही करायचं पण आपण राकेशकडे जायचं हा विचार केला होता. पाऊस पण असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतोय, पण पाऊस आहे, येऊन जाऊन आहे, कंटिन्यू नाही म्हणून बरं आहे. आणि याच्यातूनच शूटिंग करायची आहे, शूट करायचा आहे व्हिडिओ. बघूया जमेल तसं करतो. ओके, आता सरळ वरती आहे ना? हां, इथे हे तुम्हाला माहिती देतोय राकेश.
तुम्हाला माहिती आहे, अजून इथून ही वाट आहे पायवाट, इथून वरती जाऊ आणि आणखी धबधबा बघू आपण.
आता समोर ना मित्रांनो, हे बघा समोर तो मरगर म्हैस आहे, तिचे हे पाय आहेत बोलतात इकडची लोक.
हा काका,
काय आहे राकेश?
हे काय माहिती आहे, म्हणजे जेव्हा महाराजांच्या काळात जेव्हा वरती मोठा राजा राहायचा, त्या राजाची गुरं होती, ते गुरं चारायला त्या पलीकडे घेऊन जातात.
हां, महाराजांच्या. हां हां हां
त्याच्यामध्ये एक म्हैस होती त्याची, मरगर म्हैस, आणि ती भली मोठी होती त्या टायमात.
हां हां हां
आणि त्या टायमात ती इथून खाली पडलेली खाली किंवा उतरलेली असेल, त्याचे ते पाऊल लागले पलीकडे.
हां हां हां, हे समोर दिसतंय ना बघा पावलं, सेम टू सेम.
आणि तिथे वाघाच्या नक्या पण आहेत,
हां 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 हां, बघा. अरे हो,
पाऊल आहे तिथे. तर आणखी आहेत वरती वाघाच्या नक्या होत्या, पण ते आता पाणी जास्त असल्यामुळे गेलं.
पाऊल आहे. अच्छा अच्छा अच्छा. हां, त्या तिथे झिजून, हां झिजून घेतलं. अच्छा, बरोबर आहे.
आणि वरती चढाव आहे पूर्ण, वरती चढाव आहे.
हां हां हां
हा बघा, वरती हा चढाव आहे तो.
हा बघा, हां बरोबर आहे.
तिथून किरण पाष्टे आलेला ना, त्याला घेऊन गेलेलो, भरपूर आवडला मला.
हो,
चला आपण आता
जरा सांभाळू. आज कुत्रा बाबा संगतीत आहे आणि कुत्रा हा संगती पाहिजेतच. चल निनाद, हळूहळू जाऊया, काट जास्त काटे आहेत.
हा चला,
मी हेच नाही केलं काय?
चालू आहे, काय चालू आहे, चालू
अच्छा मित्रांनो, थांब जरा. बघा किती छान वाटतंय बघा.
आलो रे आलो, हळूहळू येतो मी, तुम्ही चला पुढे. खूप छान.
रात्री आपण चिंबोऱ्याला येऊ ना.
हा हा, ओके. अजून राकेश सांगतोय काय माहिती आहे मित्रांनो, उद्या अजून त्याची इच्छा आहे की चिंबोऱ्या रात्री पकडायच्या. हा, खूप त्याला आवड आहे आणि याच्यामध्ये तो रमला आहे. आणि जे मी त्याच्याबद्दल ऐकलं आहे, तो लहानपणापासूनच ॲक्टिव्ह आहे असतो इकडे. लहानपणापासूनच तो रानात असायचा आणि सगळ्या गोष्टी तो स्वतः करायचा एकटाच. अजून पण जसा छोटा असता वेळी सुद्धा एकटाच येत होता, आता मोठा झाला तरी सुद्धा एकटाच येतो. त्याला ती सवय लागून गेली, म्हणून तो एकटा रात्री कॅम्पिंगचं वगैरे जो करतो त्याला कारण तर हे आहे, कारण त्याच्या मनातली जी भीती होती ना मित्रांनो, ती मनातली भीती राकेशच्या निघून गेली, म्हणून हा रात्रीचे कॅम्पिंगचे वगैरे व्हिडिओ बनवतो. आणि त्याच्या जोडीला तर आता हा निनाद पण आहे. मित्रांनो, कुठून मी वरतून चढत आलोय बघा, किती उंच ठिकाण आहे. आणि आता एक नवीन यांनी तुम्हाला एकदम बघण्यासारखा सीन दाखवतो. कसा वाटतंय मित्रांनो? हा हा, आता एवढंच मला चढून वरती जायचं आहे. आणि बघा किती सुंदर असं वाटतंय. आहे की नाही? हा हा हा, आता मी
आता घे. कर झाला.
चालू केलं,
आता कर. तरी सुपर येऊ घ्या.
चालू
भारी वाटतं ना? नाही, हा ना, हात नाही.
ला, हात बरा आहे. हा, खूप मजा करून घेतोय माझा मित्र. मला स्लो बरोबर आला निनाद, एन्जॉय करतोय, मजा करतोय.
बघा मित्रांनो कसं वाटतंय.
लय भारी ना.
हा लय भारी. काय मग मित्रा कसं वाटतंय?
एकदम जबरदस्त.
हा
काका नाही ना इथं घेऊन यायची इच्छा होती, ती इच्छा पूर्ण झाली. काका तुम्हाला कसं वाटलं?
हा एक नंबर, समाधान वाटलं आणि थकलेलं वाटत नाही.
मजा आली ना?
एवढा डोंगर म्हणजे कडा चढून वरती आलोय, पण खरोखर थकल्यासारखं वाटलं नाही.
एक तास ट्रॅकिंग केली, एक तास.
हो, एक तास थकलेलं वाटलं नाही. आणि हे बघितल्याच्या नंतर मन एकदम प्रसन्न झालं. मस्त बघा. आणि फोटो घेऊया. हा आताच नुकतं आम्ही आलो ट्रॅकिंगवरून आणि थोडंसं थंडी वाटायला लागली थोडीफार. तर चला आता थोडासा चहा बनवूया. राकेशने चहा ठेवला आहे. चहा झाल्याच्या नंतर बाकीच्या कामाला आम्ही सुरुवात करणार आहे. पण आज पाऊस काय कमी होत नाही आहे. अरे कुत्र्याला साईडला घे.
गोल त्याला बिस्किट पण लागलं. इकडे टाकू आपण चहा पावडर.
अद्रक टाकतोय म्हणजे आलं.
तुला बघा मस्त बसला इकडे असं इथे.
चहाला पण उकळी चांगली आलेली आहे. हो हो,
जबरदस्त चहा झाले आपले.
बघ वाट बघतायत चहा कधी एकदा मिळते ती. आणि हा कुत्रा काय आपला संगतीच असतो.
लॉक होत नाही.
चहा झाला तयार,
आपले चहा तर पिऊन घेऊया.
भारी भारी एकदम.
आला वगैरे टाक.
अरे चार आहेत ना कप, ठीक आहे चल घे आता.
हो हो. कारण पाऊस एवढा जोरदार पडला ना, त्याच्यामध्ये अशी गरमागरम चहा असते ना, तर नाही आता
अरे वा, मस्त आल्याचा फ्लेवर.
खायलाचा फ्लेवर जबरदस्त. जगामध्ये काही पण बनवून खा, पण जी टेस्ट लागते ना, चव असते ती वेगळी असते.
चवही लागते, टेस्ट वेगळीच असते.
या आपल्या जबरदस्त.
दाखव. ओके,
जरा फाड झाली रे.
हा, जरा चूल पुढे घे.
पुढे घ्या.
बघा आता आमची जेवणाची सुरुवात आहे.
पहिलं म्हणजे भात ठेवला.
नाही आता थोडासा वेळ आहे, जरा फिरून जरा खेकडी बिकडी आम्ही बघायला गेलो होतो, पण तर तिथे काय नाही, त्याच्यामुळे आम्हाला वेळ झाला. आता म्हटलं जेवणालाच डायरेक्ट सुरुवात करूया. बघू आता आपण 12-1 वाजेपर्यंत जेवण, 12च्या नंतर निघायचं आहे, कारण उद्या सकाळी मुंबईला निघायचं आहे आम्हाला. 12 वाजेपर्यंत प्रयत्न करतो, जेवढा व्हिडिओ होईल तेवढा. आता काय दोघं राकेश पण बडबड करतोय तिकडे, भाजी वगैरे कटिंग करून घेतो. पावसामुळे जरा गडबड झाली, कंटिन्यू पाऊस चालू आहे, म्हणून म्हटलं 12 वाजेपर्यंत जेवढा होईल तेवढं पूर्ण कॅम्पिंग करायचं. नाईट कॅम्पिंग
वगैरे करून घेतो, कांदा टोमॅटो
बघा आता टोमॅटो वगैरे सगळं आणलेलं आहे. राकेश हे पूर्ण तयारी करतोय तो बघा. आणि हे आमचे मित्रमंडळी भात लावून बसले. शाबाश, ओके. फक्त त्यांना एकच काम दिलं, एकाला भात बनवायचा.
इकडे मस्त आहे ना. टोमॅटो कटिंग करून
हो हो, काय हात चालतोय बघा राकेशचा. हा बघितलं, एकदम सुपर.
भात बनवू शकत होतो एवढं जास्त.
भूक नाही लागली तर लागली.
भरपूर भूक लागले, त्याच्यामुळे पटापट कटिंग केलं.
ओके,
आता बंद कर बघू.
किती फास्ट काम आहे राकेशचं बघा,
बंद कर, बंद कर.
कारण त्याला सवयच लागून गेले.
कसा खेकडे साफ करतोय तो, साफ करून घेतोय.
तर खेकडे यांना साफ करून घेऊया इकडे पटापट.
या इकडे बाकीची तयारी, हे इकडे दिसतंय ते सर्व खेकडे आहेत.
हे बघा, हे मेन घ्यायचं आहे इकडे आपल्याला पिवळा भाग.
आणि हे बघा, त्याच्यामुळे खूप वेळ झाला पावसामुळे, खूपच पाऊस आहे.
त्याच्यानंतर आपण खेकडे बनवतो, बनवूया फटाफट, कारण भरपूर काकांना पण भरपूर भूक लागली.
हे बघा,
त्याच्यानंतर आपण तयार आहे ना पटापट.
पावसाने गडबड करून टाकले. केवढा मोठा आहे बघा, आहे की नाही? साईज बघा किती मोठी आहे ती.
साईज आहे, नंबर 1.
साईज हे बघ, पळायला बघतोय, पळायला बघतोय. अ बघ,
ते हलवलीत का निघणार?
हा आता काय थोडे
बस झाले एवढे,
निघणार.
हा
बस बस बस.
बस बस,
तर काय ठरलं ठरलं,
धरला न? अरे सोड.
नाही नाही,
हा
त्याला काय कामधंदा नाही, ठरलं.
अरे सावकाश. चल.
तुमच्या मारता डायरेक्ट आहे ना असे काढायचे हे आहेत ना,
हा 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 हा, कवटी डायरेक्ट काढून टाकायची.
डायरेक्ट काढायचे.
शाबाश ते बघ.
हा मांदा आहे,
आणि हा आहे ना आपला
हा हा, मांदा ते त्याच्यात आलं पाहिजे.
मांदा मांदा आला पाहिजे.
साफ करून घेतो मस्तपैकी. बस. हा, पाणी बघा नदीचं किती छान पाणी आहे, नॅचरल पाणी, जबरदस्त वाटतं. बस बस,
बनवूया पटापट.
भारी.
हे बघा इकडे मस्त आपण खेकडे साफ करून घेतले.
चल
हो हा, असा पेटवून ठेवा, असंच असा हळदी
ये रे, घेऊन ये.
हळद टाकू याच्यामध्ये. इकडे इतकं चालू बस.
पावसात परत जोरदार पाऊस चालू झालाय, त्यामुळे आमची पण आता गडबड चालू झाली.
इकडे टाकू आपण मस्त मसाला, घरगुती मसाला. इकडे टाकू खेकडे.
आणि ते हे नाही घेतला
काय
लवकर पकडायला. हो हो, चांगलं एकदम हे झालं. सांभाळून सांभाळून सांभाळून.
एक पेंदा गेला, एक नांगा गेला. त्याला धुवून घ्या आतमध्ये.
यायला लागतं ना गाडी. नाही नाही, ते राहू दे त्याला,
अरे पावसा आम्ही जेवेपर्यंत तरी थांब रे बाबा.
पण ट्रेनमध्ये बसू जेवायला.
हो, तो जिवंत आहे ना, त्याच्यामुळे होतं.
या
हे बघा आता पीस बघा, त्याच्यामध्ये मिक्स आहे ना, कालवे करतोय. हे बघा, आणि निनाच्या मम्मीने धरून आणले होते ते कालवे.
तरी धरा असं
पावसाने खूपच गडबड केली मित्रांनो.
काका, व्हिडिओ बनवा.
हां ओके, हे बघा कालवे
आणि इकडे आहेत ना निनादच्या मम्मीने कालवं दिलेली.
होतोय काय बघ पहिला.
काय झालं
हँग झाला काय?
ना, मम्मीने कालवं दिलेत. आणि इकडे आपले खेकडे मस्त आपण काल पकडून आणलेले, काकानी वगैरे आम्ही सगळ्यांनी मेहनत करून हे कालवे मस्त पैकी टाकले सगळे.
छान कालवे म्हणजे मिक्स आहे सर्व.
सगळा मी कालवे पण टाकले
मोठी मोठी दिली ते कालवा आहे.
मस्त मजबूत दिलेले कालवे.
निनाच्या मम्मीने दिलेले आहे कालवे. अरे बाप हा खेकडं.
यो बाबो, डायरेक्ट
खेकडा लेग पीस.
अरे डायरेक्ट ओके.
जबरदस्त या जेवायला,
मस्त
सर्वांनी या जेवायला.
जंगलात.
सारखं
कालवा कुठं गेली?
जबरदस्त जेवायला बसू आपण, जबरदस्त आहे ना जेवायला बसूया, कारण भरपूर भूक लागली ना.
गायबच झाली ना कालवी काय ते आहे. हो हो, मस्त, भरपूर वेळ झाला.
कमीत कमी 12 वाजले असतील, 12 वाजून गेले असतील ना काका?
किती वाजले रे? दाखव रे किती वाजले ते जरा, त्याला पण
काय माहित नाही.
किती वाजले दाखव
दाखव. तुझ्याकडे घड्याळात दाखवू दे थांब.
मला, दाखव किती वाजले.
म्हणजे
11:15.
किती?
11:17.
11:20.
11:20 झाले.
11:20.
जेवायला मस्त बाई खेकडा लेग पीस.
जबरदस्त
हा भाजला, गरम गरम आहे.
हा
गरम आहे ना.
गरम गरम खेकडा लेग पीस. खेकडा लेग.
या खायला.
गरमा गरम सगळं गरम आहे. ह्या पावसामुळे लेट झालं, पाऊस थांबतच नाही.
आणि अजून थोडाफार.
लोग चिकन लेग पीस खाते, हम लोग खेकडा लेग पीस खाते.
पावसामुळे लेट झालं.
हा कसा आला का सॉलिड ना?
भारी
चला काका, कसा झाला जेवण?
भारी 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 भारी,
एक नंबर, मस्त.
नियत काय बोलतोस?
राकेश दादा जास्ती चव बघतो.
वा वा, जबरदस्त,
हम्म.
एक नंबर,
मजा आली ना?
फुल सपोर्ट.
हा.
तुला मोठ्या साईजचा मिळायला वाटतं.
<laughs>
हा बघ
हा.
भरलेला आहे रे.
बाबा,
हम्म.
एक नंबर.
खा तू.
माझा बहुतेक संपला पण.
जोरदार पाऊस.
आणि पाऊस आहे ना एकदम जोरदार चालू झाला.
जबरदस्त आहे. आम्ही जेवून घेतला. बघू आता राकेश काय बोलतोय. राकेश,
तर आपण आहे ना इथून जाऊया, कारण काय माहितीये रात्रभर पाऊस भरपूर आहे ना.
पाऊस जास्त. हा पाऊस भरपूर आहे आणि नदीच्या बाजूला एक आपण टँट लावलाय, ते नदीच्या बाजूला असल्यामुळे पाऊस कधीही जास्त वाढला तर आम्हाला कळणार नाही झोपल्याच्या नंतर की पाणी किती येऊन गेलं किंवा काय झालं, म्हणून आम्ही आता जायचो, पाण्याची लेवल वाढेल.
पाण्याची लेवल वाढू शकते, बरोबर. तर काकांचं म्हणणं आहे की आपण घरी जाऊ आज. तर मित्रांनो ना, ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो.
तर मित्रांनो, हा व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहिल्याबद्दल thank you so much.
आणि इकडे पाऊसच पाऊस चालू झाला काका ना. जाम पाऊस आहे.